गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक घाट बांधले. चार प्रमुख यात्रा कालावधी तसेच कायमस्वरूपी राज्यातील धनगर समाज बांधव श्री विठ्ठल दर्शनासाठी मोठ्या संख्येनं पंढरपुरात येतात. तरी पंढरपुरात शासनाकडून धनगर समाज भवनासाठी जागा उपलब्ध करून भवन बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली, मात्र या महामंडळास भरीव निधी उपलब्ध नाही. तरी शासनानं आषाढी यात्रेपूर्वी या महामंडळास 2000 कोटींचा निधी तातडीने वर्ग करावा. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी शासनाने गांभीर्याने पावले उचलावीत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेसाठी भूमिहीन प्रमाणपत्राची अट रद्द करावी आदी मागण्यांसाठी धनगर समाजाने शासनात अल्टिमेट देत शासनाने दखल न घेतल्यास शेळ्या मेंढ्या घेऊन एकादशी दिवशीच मंदिरास प्रदक्षिणा घालू असा इशारा धनगर समाजाकडून देण्यात आला होता. आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली असता लवकरच याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बैठक घेतील असं ते म्हणाले. तर या बैठकीनंतर बोलताना उपस्थित धनगर समाजाच्या प्रतिनिधींनी देखील आपली भूमिका मांडली असून पहा काय म्हणाले माऊली हळणवर.
आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आषाढी वारीच्या आढावा बैठकीसाठी आले असता धनगर समाज बांधवांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी यायच्या अगोदर Maharashtra तील धनगर समाज बांधव समाज व NT समाजातील तरुणांना मराठा समाजाला ज्या पद्धतीनं अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीनं आर्थिक मदत केली जाते, कर्ज बिनव्याजी कर्ज दिलं जातं, त्याच धर्तीवरती आमच्या तरुणांना कर्ज मिळावं. पंढरपुरामध्ये अहिल्यादेवी होळकर भवन पंढरपुरामध्ये उभं राहावं, त्याला DPTCतून निधी मिळावा, जागा सरकार शासनानं त्या भवनासाठी द्यावी व घरकुल योजनेमधील काही अटी काढून टाकाव्यात, या मागण्याचं निवेदन आता आम्ही दिलेलं आहे. आणि जर या मागण्या आमच्या नाही मान्य झाल्या तर Ashadhi Ekadashi दिवशी पहाटे 2 वाजता पंढरपूरच्या मंदिराला शेळ्या मेंढ्या आमच्या बिराडासहित आम्ही प्रदक्षिणा घालणार आहोत आणि हे आंदोलन आम्ही करणार आहोत. 12 तारखेला रोखायचा वगैरे आमचा विषयच नाही. 12 तारखेला त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला जाऊ, परंतु 17 तारखे एकादशीच्या अगोदर समाजाचा प्रश्न मिटवून मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपुरात यावं.
पालकमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
पालकमंत्र्यांनी बैठक लावतो असं आश्वासन दिलेलं आहे, परंतु आम्ही आमच्या आंदोलनावरती ठाम आहोत. आमच्या मागण्या मान्य झाल्या तरच आमचं हे आंदोलन थांबेल.
म्हणजे पालकमंत्र्यांच्या आश्वासनावर तुम्ही समाधानी?
नाही, अशा आश्वासनावर आम्ही समाधानी नाही, कारण अशा आश्वासनं अनेक वेळा मंत्री महोदयांनी सर्वच अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बऱ्याच वेळा दिलेले आहेत, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत.